भावा, आपल्या दोस्तीला मांडलं पाहिजे भावा.
होईल का?
आपल्या दोस्तीत पैसा कधी झाला नाही भावा.
होईल का? आपली दोस्ती अशीच कायम टिकली पाहिजे बघ.
टिकली पाहिजे ना हो, टिकणारच भावा. आपण कधी पैशाचा विचार केलाय?
नाही नाही.
केलाय का सांग?
नाही भावा.
कधीच केला नाही भावा. भावा, आपण मरेपर्यंत साथ देऊ एकामेकाला.
देऊया भावा.
का?
दोस्ती असावी तर अशी असावी.
जाऊया, चला.
दे बिल.
हे पैसे तू दे, माझ्याकडे नाहीत पैसे.
माझ्याकडे तर कुठं आहे ते?
हे तू घेऊन आलायस, तू दे पैसे.
अरे तूच म्हणला चल चायनीज खायला म्हणून.
मग मी चल म्हणणं म्हणून माझ्याकडे नाहीत पैसे बाबा. तुझं तू दे.
माझ्याकडे पण नाहीत.
हा, हा. ए, ए, पैसे दे तू.
पैसे दे, तू दे. ए, तू दे पैसे.
ए, तू दे. मी माझ्याकडे नाहीत पैसे, तू दे.
ए राहू दे, सोड मला.
काय हो साहेब, हप्ता न्यायला आलाय काय?
वय वय, हप्ते न्यायला आलोय.
किती रुपये आहे हप्ता?
बघून सांगितलं पाहिजे, थांबा बघतो.
अहो कशाला काळजी करताय, आणलाय की हप्ता.
नाही, किती आहे ते बघतो हप्ता.
अहो साहेब, मला माहिती आहे की पंधराशे रुपयाचा हप्ता आहे. हे घ्या तुमचं पंधराशे रुपये. आणि इथनं पुढचं सगळं हप्तं मी ऑफिसातच येऊन भरत जाईन. तुम्ही इकडे कष्ट नका करू. आणि थांबा, चहा करतो तुमच्यासाठी. का जेवून जाताय सा?
नाही नाही, नको नको.
काठी कशासाठी आणलेली म्हणायचं?
अहो ही काटवी अहो चालताना तोल जातो नव्ह का, म्हणून आधारासाठी घेतल्या.
बर बर, येऊ का?
रूम द्यायला काय नाही, भाडं वेळेवर देणार असला तर रूम भाड्याने देतो.
भाड्याचा काही विषय नाही हो.
बरं चालतंय, मग राहू शकताय.
रूम चांगली भेटल्या, भाडं पण आजच देऊया.
एक नंबर.
बर, भाड्याचे पैसे दे.
नाहीत माझ्याकडे.
अरे पैसे दे की भाड्याचं.
अरे पैसे नाहीत माझ्याकडे.
मग चल निघ बाहेर, चल.
जातो, एवढं काय तो.
सोड सोड. ए तुमचं पैसे द्या.
जाऊ दे मला, लोक रूम नालाय काय पोरं सगळी.
अरे पोरा काय झालं, कुठे निघालायस गडबडीनं?
अहो काका, ती तिघ जण तुमच्या पुरगीला पटवायचा प्लॅन करायला लागली ती.
काय सांगतोयस?
वय, आपल्या तत्व तसं नाही, ज्या ताटात खायचं त्या ताटात घाण करायची.
बघतोच ना आलाय कास नाही, आजच रूमच्या बाहेर काढतो बघ.
बरोबर.
ना आलाय का नू असला धंदा करताय सगळ्या? रूमच्या बाहेर हो, चला उठा वाटाला, उठ उठ उठ, चल चल. पोरा तू एकटाच राहा रूम मध्ये.
बरोबर काका.
डोळा टोटल का?
भावा सुधार अजून, व्यसन करून कुणाचं चांगलं झालेलं नाही.
हॅलो.
काय, मला एक करोड रुपयाची लॉटरी लागल्या.
आईच्या गावात म्हणजे याचं चांगलं झालं वाटतं. मी पण व्यसन करतो. ओ दादा, दोन विमल द्या. हे घ्या पैसे.
काय, लॉटरीवाल्यानं दारू दुसरा नंबर सांगितलाय.
ए नको विमल,
त्याला दारू तेवढी सोडायला सांग, म्हणजे मला लॉटरी लागेल.
पैसे द्या मला. बरं मी काय सांगत होतो, व्यसन करून कोणाचं चांगलं झालेलं नाही, सगळ्यात घातक असते व्यसन.
आयला दुगल आहे की.
करणराव शिंदे,
बोलाय का वायरमन साहेब?
आकडा टाकून लाईट वापरतोस वी?
नाही नाही, सॉरी साहेब,
काय सॉरी, कारवाई होणार आहे आता तुमच्यावर. इन्स्पेक्टर
सॉरी साहेब, सॉरी, चुकलं माझं.
चला,
चल पोलीस स्टेशनला धावतो तुला.
काय असेल ते नियमात नाही, आता तुमच्या लय मोठी कारवाई होणार आहे. ए चल तिथं पण जाऊया. नागुराज माने,
काय झालं?
काय झालं? आकडा टाकून लाईट वापरताय, तुमच्यावर कारवाई होणार आहे.
पोरा, आपलंच घर आहे, बाप आहे मी तुझा, विसरलास काय मला?
अहो पप्पा तुम्ही ऐसावी, अजून दोन आकडे टाका.
हा, दोन काय तीन टाक, लाईट कमी पडली नाही पाहिजे आपल्याला.
ए चला रे दुसरीकडे बघूया. काय असेल ती नियमातनं आकडा टाकतोस मी. चाल.
ए थांब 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 थांब, साईडला काय गाडी?
काय झालं साहेब?
लायसन आहे का तुझ्याकडं?
नाही साहेब.
मग पाच हजार रुपये फाईन भर.
साहेब पैसे नाही ती.
पैसे नाही ती, मग ऑनलाईनच फाईन मारतो, धावतो तुला.
अहो साहेब
जा, मारलाय बघ
किती हजारचा मारला?
पाच हजारचा.
आईच्या गावात जाऊ तू वसूलच करणार आहे आता. ओ दादा थांबा थांबा थांबा, जाऊ नका पुढं, आरटी वाले ती अडवते ती.
का हो, काय झालं? बरं झालं सांगितलं सा, माझ्याकडे पण लायसन नाही.
हा जावा माग. ओ दादा थांबा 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 थांबा, पुढं आरटी वाले ती.
का हो? होय काय?
Thank you thank you.
Okay, फाईनचा पैसा वसूल झाला.
जेवढ्या तू गाड्या अडवल्या त्यास तेवढ्या सगळ्या गाड्यांच्या पावत्या तुला वर लागणार आहे.
अहो साहेब
चल पोलीस स्टेशनला.
मिस्त्री आणलंय बघा,
कितीला बसली केबल?
भारीतली आहे म्हटलं ती, सातशे रुपये झालं.
बर बर. हॅलो, हा तो म्हणे आलता काय शोरूमवर केबल न्याला?
हो, आलता की, आत्ताच गेला.
कितीला बसली म्हणायचं?
सगळ्यात हलक्यातली हलकी होती, दीडशे रुपयाला दिली.
सातशे रुपये आता देताय का नंतर देताय?
ही बघा पार्टी मोठी आहे. तुझ्याकडे फोटोच काम आणि तुझ्याकडे व्हिडिओच काम आहे. पार्टी खुश झाली पाहिजे बघा.
एक नंबर फोटो काढतो बघा.
एक नंबर व्हिडिओ करतो, खतरनाक.
ओकेच.
काळजी करू नका सर तुम्ही.
जावा तुम्ही.
चला.
पार्टी खुश होणार आहे आज.
झाले बघा ऑर्डर.
एक नंबर फोटो काढली ती.
अरे वा, पार्टी खुश आहे आज, मी पण खुश आहे. या.
इधर.
बघू कसं फोटो काढली तीस. अरे काय काढलंयस ही?
फोटो.
अरे एवढं काय कसं काय आली ती?
अहो अंधार होता.
आईच्या गावात दुसरा बघू. अरे तिरक कशाला काढली तीस फोटो?
अहो मुळव्याधामुळे तिरको भराय सवय आहे.
अरे पार्टीला काय सांगू, पार्टीला काय सांगू आता मी? जाईत ना. व्हिडिओ बघू.
अहो, आपले व्हिडिओ चांगलेच असतात.
आ? अरे मध्येच डॉट कसला तो का?
अहो ते बारकं पोरगं चिंगम लावून गेलतो, शूटिंग झालं कळालं मला.
अरे झोपल्यालाच काय, ही झोपल्यालाच काय? अरे काय नुसती पाय आहेत, तोंड कुठे त्यांची?
अहो मला बी मणक्याचा त्रास आहे.
अरे मनक्यात मनक्यात तुम्हाला ऑर्डर देऊन चुकली, जावायत ना.
केस घेणार केस, पाचशे रुपये पावशेर केस.
हो दादा थांबा आलो.
बर बर.
बघा की एवढं.
एवढं वजन आयला काय तर आयुर्वेदिक तेल लावत असणार आहे. पाचशे रुपये देतो याला, माझा बी फायदा होतोय. पाचशे रुपये होतील तुमचे.
द्या की, द्या की पाचशे रुपये मग.
आयला मालक खुश होणार आहे.
ऐ, कसा गंडिवलाय भावा, सॉरी बर का.
का रे भावा?
मी तुझ्या पप्पासनी सगळं खरं सांगितलं. तू दारू पितोस, बेड्या ओढतोस, पप्पाच्या खिशातली तंबाखू खातोस.
<laughs> भावा, तू किती जरी पप्पासनी खरं सांगितलंस मी दारू पितो, बेड्या ओढतो, तरी पण मी पप्पांच्या मनात एवढा विश्वास निर्माण केलाय की पप्पा माझ्यावरच विश्वास ठेवणार.
वय काय?
आणि एवढंच नव, दररोज कॉलेजमध्ये लागणार आहेत म्हणून पप्पांच्याकडे पैसे घेऊन दररोज बेड्या ओढत बसतो.
ऐकलं का काका, काय काय म्हटला ती?
त्याला घरला लावून दे, त्याची व्यसनच काढतो एका मिनिटात.
कुरकुरे द्या,
इधर.
बनपाव द्या
इधर.
आणि तूप पण द्या.
हा हा, इधर.
किती रुपये झालं?
पंचेचाळीस.
फोन द्या की जरा.
इधर.
केलं तर बघा, ठीक आहे.
हा.
अहो काही तुमचाच मोबाईल घेऊन तुम्हालाच पैसे मारले.
गंडवलं तुम्हाला.
ए, अरे माझंच पोरग आहे ती.
अरे भावा, माझ्या गर्लफ्रेंडला किडनॅप केलंय.
काय सांगतोस भावा? सुट्टी नाही आता त्याला, मेलाय तो माझ्या हातात. चल लवकर.
येऊच तो ढोला.
ए, सोड आमच्या वहिनीला. कुठं आहे ती पुरगी?
घरात.
त्या पुरगीला घरात ठेवायचा तुझा काय संबंध?
ए, भाव आहे मी तिचा.
दीदी बरी आहे का?
ए, पडल्या तुझ्या तर आता.
या या पेंटर या.
ए, चल र.
अहो काय झालं?
Painter, respect is very important.
Painter साहेब म्हणायचे यासनी.
सॉरी सॉरी पेंटर साहेब, या.
हा चल.
सॉरी सॉरी, या आमच्या बंगल्याला कलर द्यायचा आहे, किती रुपये होतील?
तसं म्हणाय गेल्या ह्या बंगल्याचं पन्नास हजार रुपये होतील, पण जीएसटी धरून पाच लाख रुपये घेणार बघा.
हा, असं कोण कलर देणार आहे?
कोण आहेत म्हणजे सगळ्या टॉपचं चित्र काढायची. हत्ती असो, घोडा असो, उंदीर असो, सगळ्याचं चित्र काढते ती.
नाही नाही बाबानू, गरीब माणूस आहे मी, एवढं पाच लाख रुपये परवडत नाहीत मला.
अरे काय कुठल्या गरीबाकडे घेऊन आलायसी? चार चौकात इज्जत गेली माझी.
सॉरी मालक, सॉरी.
काय बसला का? ए ही इकडे. मालक, दीडशे रुपये दिले तरी काम करतो आम्ही.
हा,
चला, आम्ही काम चालू करतो, चहा घेऊन कोणाला तर लावून द्या.
बर बर हा.
पैशाचं काय रे, आज ना उद्या मी येतीलीच. पैशापेक्षा माणूस की महत्वाची आहे. चहा. काय नाव आहे तुमचं?
रिया.
वाचलो त्याच्या आईला.
अहो पेंटर साहेब, कलरचं काम चालू करा की.
करतो की, एवढं काय.
हा, अहो येऊ कलर.
चित्रकलेत सगळीकडे हेनच रंगवतो.